फायनली मित्रांनो, आम्ही आज कॅनलवरती आहे आणि हा, <laughs> थांबमध्ये बोलू. आणि मित्रांनो, आज चाललेलो आहे आम्ही चक्क फोर व्हीलर आणायला शोरूमला आणि टू व्हीलर आहे का?
टाकणार आहे परत बंद करते.
बरं, सॉरी सॉरी मित्रांनो, आज चाललेलो आहे टू व्हीलर आणायला. दीड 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 लाखाची गाडी आणायला चाललेलो आहे. आणि पाठीमागं गाडीचे ऑनर बसले आहेत पाठीमागल्या साईडचे. पुढचे आपले फ्रेंडच आहेत, पाठीमागले फ्रेंड आहेत. आणि चला तर जाऊया. आणि लुक खतरनाक आहे मित्रांनो समुद्रापाशी. हा?
ते पुढचं म्हणायला माहितच आहे तुम्हाला.
हा, मग पुढचं तर माहिती आहे, रोजच आहेत आपलं ते. चला तर जाऊ, भेटूयात आपण पुढे आता शोरूम मध्ये डायरेक्ट. फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे चौकीला आणि चौकी या ठिकाणी कॅनल आहे पाठीमागे, दिसत आहे तुम्हाला. तिथं आहे गाडी उभा आणि नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे वडापावच्या गाड्यावर. आणि हे आलेले आहे फ्रेंड, नाश्ता केलेला आहे. तिथंही नाही बसले, ते पण नाश्ता करतायत. आणि ठीक आहे, चला तर मग नाश्ता उरकून अजून आपल्याला लांब जायचं आहे, शोरूमला पोचायचं मित्रांनो. चला जाऊया मग आता. मित्रांनो, उन्हाळे दिवस आहेत आणि शोरूमला जायला अजून खूप टाईम आहे, म्हणजे चाललेलो आहे पण ऊन एवढं लागत आहे, एवढा त्रास होत आहे. आणि सध्याला इथं साईडला थांबून थम्सअप घेत आहे, दिसत आहे तुम्हाला. फायनली मित्रांनो, आलेलो आहे पंपावरती आणि जाता जाता आपल्या गाडीत पेट्रोल भरायचं आहे. पेट्रोल संपलेलं आहे आणि आता एकदम 400-500 तरी टाकून रिटर्न येऊस तर टेन्शन नाही मग. फायनली मित्रांनो, पेट्रोल टाकून झालेलं आहे आणि आपण बाहेर निघालेलो आहे. आता लागलेलो आहे हायवेला. नदीवर पाणी नाही तसं कोरडी पडलेली आहे. मित्रांनो, आता आहे भवानीनगरच्या कारखान्यापाशी आणि अजून लांब जायचं आहे आम्हाला मित्रांनो. चाललेला हायवे. मित्रांनो, मी पोहोचलेलो आहे शोरूममध्ये आणि आता आम्ही आलेलो आहे बारामतीला. सराफ होंडा शोरूम आहे इथं पाठीमागं, सराफ होंडा बारामती शोरूम. तर आलेलो आहे शोरूममध्ये आणि आता जाणार आहे शोरूममध्ये गाडी घ्यायला. मित्रांनो, आलेलो आहे होंडा शोरूममध्ये बारामतीला, दिसत आहे.
जस्ट एंट्री झालेली आहे मित्रांनो शोरूममध्ये. हे आहे होंडाचं शोरूम. इथे हर प्रकारच्या गाड्या मिळतात मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो, फायनली मित्रांनी गाडी घ्यायला चालू केलेली आहे आणि कागदपत्राची फॉर्मॅलिटी चालू आहे, इथं दिसत आहे तुम्हाला. हां, आणि मला वाटतं हार्ड कॅशने गाडी घेत आहेत, दिसत आहे तुम्हाला. टेबलवरती कॅश ठेवलेला आहे. घ्या घ्या घ्या, चहा घ्या.
चला पट पट चल, झाले म्हणजे चल की चल की झाले.
चला की.
तुमचं नाव काय?
तर फायनली मित्रांनो, फॉर्मॅलिटी कंप्लीट केलेली आहे आणि बाहेर आता गाड्या बाहेर काढलेल्या आहेत, घेतलेल्या आहेत गाड्या, तुम्हाला दिसत आहेत. प्रताप, सिद्धेश, विनायक, काय ना सिद्धू आणि हा भैया. तर 3 लाखाचे दोन हत्यार बाहेर काढले, ती दोन गाड्या बाहेर काढले 3 लाखाच्या हार्ड कॅश देऊन मित्रांनो. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलाच असेल, हार्ड कॅश दिलेला आहे आणि त्यांच्या समेत एक क्षण. चला तर मग घेऊन जाऊया आता घराकडे नेऊया.
राजा ते पक्की लागल्या. गाडी काय ती परत गाडी चालू होत नाही भैया.
शांत राहा.
शूटिंग आलंय जरा.
भैया खाली कडून तुझ्यात फोटो काढ चांगलं व्हायचं.
हा. जय शंभो महादेवा.
माहीत नाही चांगला आज चांगला.
आज्या काढ रे फोटो चांगला.
ठेवू मग सर चप्पल ठेवू.
आता मेन गाडी राहिला.
आरशी चप्पल रे मग चारिंग नाही आले ते. त्यांना मला चावी घ्या.
फायनली मित्रांनो, गाडी पूजन चालू आहे. होंडा सराफ सेल सर्व्हिस.
गाडी बसायचं नाही इकडे थांब. चप्पल काढ के.
गाड्या संगत.
चप्पल काढ के.
फायनली मित्रांनो, गाड्या घेतलेल्या आहेत आणि आता बाहेर जायचं. फायनली मित्रांनो, घेतलेली आहे गाडी आणि त्यांनी शोरूम साहेबांनी मोठी चावी दिलेली आहे आणि आता गाडी एंट्री बाहेर होत आहे.
चप्पल काढ के.
चला तर जाऊया मग.
घराकडं.
हा.
घराकडं प्रस्थान.
बस.
ओके.
ओके ओके.
घराकडे प्रस्थान म्हणायला राहील.
आज
लक्षात आलं का? गाडी स्टँड ला. आणि दुसरी गोष्ट, कधी भविष्यात हे गाडीचा घोटाळा झाला तरी
हे आहे बारामतीचं शोरूम मित्रांनो. हा आहे गोवन हायवे.
थोडं मोर जाऊ दे, झालं कळतं का?
तर फ्रेंड गेलेले आहेत मोहर पुढे गाडी घेऊन आणि आपण आता जाणार आहे दुसऱ्या गाडीवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आणि आता फ्रेंड दोन फ्रेंडला दोन गाड्या घेतलेल्या आहेत आणि आता आम्ही हायवेने जात आहे घराकडे. गावामध्ये गाडी पूजन करायचं मित्रांनो आणि आता चाललेलो आहे आम्ही. आता दिसत आहे बारामती भिगवण हायवे. हे भिगवण हायवेला शोरूम आहे होंडाचं. चला तर जाऊया मग, भेटूयात आपण पुढे. चला जाऊ दे.
पण बाकीच्या सहा जी राहिले ती इथंच करावं लागणार.
फायनली तर डिस्कस चालू आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. थांबलेलो आहे आम्ही हा.
कोणतं त्या
ही विनायकची आहे.
पुढे जाऊ.
गाडी घेऊन.
गाडी आहे बाया. बरं, माझी काय नवीन गाडी आहे का?
तर मित्रांनो, थांबतो इथेच आता. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. चला तर जाऊया.